मानवी मेंदूमध्ये स्पार्क जागवण्याच्यासाठी काही घटना घडाव्या लागतात. त्याशिवाय मेंदूला स्पार्क झाला तर पूर्वी भूतकाळातल्या काही चांगल्या विचारांचा स्पर्श मेंदूला होतो आणि त्या आपण काही अनुभवलेलं लोकांना सांगावं असं वाटतं. म्हणून हा हा प्रयास आपल्याला सांगण्याचा की युग कितीतरी युगं येऊन गेली, प्रत्येक युगामध्ये काही चांगल्या घटना घडल्या. युग म्हणजे काळ, काळ निघून जातो. आणि अशी किती युगं? कृतयुग पहिलं, कृतयुग हे पहिलं युग आहे. या कृतयुगामध्ये सुद्धा फार माणसं सत्य वागत होती, सन्मानानं जगत होती, एकमेकाला सहकार्य करत होती आणि माणुसकीची पूजा होत होती. म्हणूनच त्या कृतयुगाला राम अवतार किंवा रामाचं युग असं म्हटलं जात होतं. कारण राम सत्यवचनी, एक पत्नी आणि राम हे रामायण वाल्मिकींनी लिहून संसारातला आदर्शाचं प्रतीक आणि संस्कार हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बंधुप्रेम, पतीपत्नीमधलं प्रेम, नातीगोती कशी असावीत, संसार कसा स्वच्छ करावा, येणाऱ्या संकटावर मात कशी करावी, लोकांचा संशय कसा घालवावा, हे रामायणात खूप शिकायला चांगलं मिळतंय. मग हा राम या कृतयुगात आला, त्यावेळी निसर्गसुद्धा पर्यावरणसुद्धा शुद्ध होतं. त्यामुळं त्या परा पर्यावरणामध्ये कधीही दुष्काळ नव्हता, कधी नैसर्गिक आपत्ती नव्हती, भूकंप ज्वालामुखी होत नव्हते, कारण माणसं सत्य होती. आणि माणसं सत्य असल्यामुळं निसर्गही सत्य त्यांच्यावर वागत होता. म्हणून कृतयुग हे श्रेष्ठ युग आहे. आणि कृतयुगात माणसं जी जन्माला आली ती अडीच हजार वर्ष जगत होती. आणि कशी जगली अडीच हजार वर्ष? तर आज आपण कलियुगामध्ये एक वर्षभर जेवढं खातोय ते ताट जेवणाचं एक वर्षात जेवढं होईल अन्न ते एक वेळेला ते खात होती. त्यामुळं त्यांची पिंड प्रकृती सदृढ, निरोगी आणि धष्टपुष्ट होती. त्याच्यामुळं ती तशाच पद्धतीची मोठी कामही त्या काळात ह्या पृथ्वीवर सृष्टीमध्ये झालेली आहेत. आणि त्याच्यामुळं आपल्याला असं वाटायचं की ते धिप्पाड राक्षस होते, राक्षस नव्हती, ती माणसंच होती. म्हणून त्या काळात मंदिरं, मशीद, चर्च काय असे मोठी इमारती ज्या बांधल्या गेल्या त्याची गडणगडण दगडांची जी काही मोठी होती ती दगडं त्यांनी उचललेली होती आणि नेऊन ठेवली होती. त्याच्यामुळं त्यांच्याकडे असणाऱ्या ताकदीनंच ती बांधलेली मंदिरंसुद्धा आज टिकून आहेत. म्हणून कृतयुग अडीच हजार वर्षाचं होतं.
पुढं मानवाचं आयुष्य परमेश्वरानं कमी केलं आणि कृतयुग संपलं आणि पुढं त्रेतायुग सुरू झालं. आणि त्रेतायुगामध्ये माणसाच्याकडून कृतयुगात चांगली कामं बरीचशीच झालेली आहेत. आता माणसाला आयुष्य एवढे देऊन चालणार नाही असं परमेश्वराला वाटलं, म्हणून देवानं त्रेतायुगाच्यामध्ये मानवाचं आयुष्य दीड हजार वर्ष केलं. दीड हजार वर्षामध्ये त्रेतायुगामध्ये माणूस आज आपण जेवढं सहा महिन्यात एक एक जेवतो तेवढं तो मनुष्य एका वेळी खात होता. त्यामुळं त्या काळातलाही मनुष्य कृतयुगातल्या माणसापेक्षा कमी शक्तीचा, धष्टपुष्ट, पण व्यवस्थितपणे सगळं जे काही त्यांनी बांधलेलं आहे ते टिकवून ठेवण्याची क्षमता, शिवाय त्याच पद्धतीनं आपल्या ताकदीनुसार काळास्थळाला पूरक जगण्याची क्षमता त्या लोकांच्यामध्ये होती. पण संसार म्हटलं की ह्या सगळ्या थोड्या वेदना असतात, षडरिपू नियंत्रित करता येत नाहीत, कुठल्या तरी षडरिपूत मानव अडकतोच आणि दुःख ओढवून घेतोच. मग या दुःखी माणसाला सुखी करायचं कसं हाही प्रश्न आला. म्हणून जसा कृतयुगामध्ये राम तयार केला तसा त्रेतायुगामध्ये शंकरानं दत्ता अवताराला दत्त अवतार घ्यायला दत्ताला सांगितला आणि त्रेतायुगामध्ये दत्ता अवतार आला आणि दत्ता अवताराने नाथपंथ नाथ संप्रदाय स्थापन केला. नाथपंथाची धुरा तरी जगभर प्रसिद्ध आहे. अगदी मच्छिंद्रनाथापासून इकडं गोरक्षनाथ आणि ते सगळं नाथ हे जे आहेत त्यांच्याकडून सर्व भारतभर आणि जगभर संचार करून त्यांनी संसारी लोकांना अनेक आपल्या विद्या दैवी दैवांच्या इकडे प्राप्त करून सिद्धी करून सांगण्याचा प्रयत्न करून सुखी संसार केलेले आहेत. हे झालं त्रेतायुगातलं. त्रेतायुगात नंतर पुढं द्वापार युग आलं आणि द्वापार युग आल्यानंतर परमेश्वरानं माणसाचं आयुष्य पाचशे वर्ष केलं. पाचशे वर्षाच्या आयुष्यामध्ये माणूस आम्ही तीन महिने आज खातो तेवढं एका वेळेला खात होता. आणि त्या काळात द्वापार युगामध्ये माणसाची बुद्धी बदलत जायला लागली हळूहळू आणि संसार युगात संसारी माणसाला खूपच त्रास जाणवायला लागला आणि त्या त्रासाला कंटाळून परमेश्वराने प्रत्येक युगात मानवी जीवनाचे संसार सुखी करण्यासाठी पिंडाला समाधान देण्यासाठी वेगवेगळे अवतार घेतलेले आहेत. जसा राम अवतार झाला, दत्त अवतार झाला, तसं द्वापार युगामध्ये स्वतः परमेश्वर शंकर सर्वासर्वी त्यांनीच अडीचशे अवतार घेतलेले आहेत. आणि त्रेता द्वापार युगामध्ये शंकरानं अडीचशे अवतार कशासाठी घेतले? माणसाची बुद्धी पालटायला आली आणि राक्षसी वृत्तीनं मानव वागायला लागला. आज जगामध्ये अनेक बातम्या आपण ज्या बघतो त्या बातम्यांच्यामधून वाचल्यानंतर आणि ऐकल्यानंतर जेवढं प्रदूषण विचाराचं माणसांच्यामध्ये झालेलं दिसतं आणि त्याच्यातून उद्भवणारं हे वायू प्रदूषण, जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि संघर्ष आणि द्वंद्व आणि त्याच्यातून होणाऱ्या विचाराच्या बातम्या वाचल्यानंतर मनाला एक खिन्नता आणि सुन्नता येते, मन खिन्न होतं. म्हणून फार असे वागणारे जे लोक आहेत ते दैत्य.
दैत्यवी देवानंच निर्माण केले आणि ते दैत्य उग्र वागायला लागले आणि मानवांना खूप छळायला लागले. दैत्यबी ज्या सृष्टीवर निर्माण झालेले आहेत, मानवी या सृष्टीमध्ये देवानंच निर्माण केलेले आहेत. दैत्य दानव हे मानव हे सगळं, दैत्य म्हणजेच राक्षस आणि मानव म्हणजे मानव आणि देव म्हणजे अत्यंत चांगले राम अवतारासारखे. आणि अवतार देवाने घेतले म्हणून देवाने आलेच. देवाने का अवतार घेतले? मानवी जीवनाच्या सुखासाठी घेतले. आणि द्वापार युगामध्ये दै शंकरानं घेतलेल्या अडीचशे अवतारात स्वतःला भैरव या रूपात बघा म्हणून सांगितलं. आणि जे जे भैरव मंदिर आज जगामध्ये तुम्हाला दिसतात ती सगळी शंकरानं राक्षसांना मारण्यासाठी, मानवांना त्रास देणाऱ्या राक्षसांना मारण्यासाठी ते अवतार घेतलेले आहेत. त्यात शंकराचा अवतार तुम्हाला खूप सांगता येतील. खंडोबाचा अवतार शंकराचाच आहे, काळभैरवाचा अवतार शंकराचाच आहे. हे शंकरानं का अवतार घेतले? राक्षस मारण्यासाठीच घेतलेले आहेत. त्याचं विवेचन मी पुढे वैयक्तिक वेगवेगळ्या अवतारात सांगेन. पण ही चार युग आहेत, त्याचा परिचय आणि प्रस्तावना झाल्याशिवाय पुढं काही ग्रंथांच्या अनेक वाचनातून अनेक संदर्भ पुढं आलेले आहेत, त्याच्यातून आपल्याला खूप काही सांगण्यासारखं आहे. आता द्वापारयुगात शंकराचे अडीचशे अवतार, त्रेतायुगामध्ये दत्त आणि कृतयुगामध्ये राम, आणि इकडं खाली कलियुग सुरू झालं. आणि कलियुगामध्ये मानवाचं आयुष्य परमेश्वरानं सगळ्या सुविधा झालेल्या आहेत आणि जग स्थिर झालेलं आहे. प्रशासन जगावर निर्माण करून नेम करून नेमानं वागायला लागलेलं आहे. अशा कल्पनेनं आता शुद्धता त्यांच्यात खूप आली असेल असं वाटलं. आणि मग देवानं माणसाचं आयुष्य फक्त आणि फक्त सगळ्या मानवजातीमध्ये प्राणी प्राणजाती सृष्टीमध्ये निर्माण केली होती, त्या सगळ्यांच्यामध्ये मानवाचं आयुष्य त्यांनी फक्त आणि फक्त साठ वर्षाचं केलं. साठ वर्षे कलियुगात माणसाचं आयुष्य हे लक्षात असू दे. आता युग सुरू आहे ते कलियुग आहे. त्यामुळं मग तुम्ही म्हणा काही माणसं शंभर वर्ष जगतात कलियुगात, मग शंभर वर्ष केलं म्हणा, मग त्या शंभरातले साठाला निवृत्ती, मग राहिलेली चाळीस काय वीस आहेत, ती कुत्र्याची आहेत. वीस वर्ष पुढची साठच्या ऐंशीपर्यंत, साठ सत्तर ऐंशीपर्यंत कुत्र्याची, भाव भाव केल्याशिवाय काही मिळत नाही. म्हणजे सगळे कुत्र्या ज्याप्रमाणे जी अवस्था आहे ती ती साठाच्या पुढं माणसाची होते ऐंशीपर्यंत, आणि ऐंशीच्या पुढे शंभरीपर्यंत जगला तर त्याला चालायला बिलायला सुद्धा येत नाही, लोळावं लागतं त्याला, तर लाथा माराव्या लागतात. म्हणून गाढवाची ही गाढवाची वीस वर्ष माणसाला देवाने दिलेली आहेत. म्हणजे असं कसं काय झालं? तर देवानं जेव्हा आयुष्यमान मर्यादा देताना सृष्टीमधल्या जीवसृष्टीतल्या सगळ्या प्राणीमात्राला मानवाला हे असं कुत्र्याचं आणि मांजराचंच का दिलं? तर कुत्र्याला शिपूट हलवत गप बसावं लागतं, त्याशिवाय तुकडा मिळत नाही. आणि गाढवाला ओझं टाकलं की पळावं लागतं, काम करावं लागतं, त्याशिवाय खायला मिळत नाही. आणि कितीही ओझं वाढलं, ओरडलं तरी सुखाचा भाग काही त्याच्या वाट्याला फारसा येत नाही. मग या सुखासाठी गाढव आणि कुत्रे देवाकडे गेली, म्हणले हे आम्ही असं आयु किती वर्ष करायचं, आम्हाला मोठं फार आयुष्य तुम्ही दिलं आहे, ते आमचं आयुष्य कमी करा. मग ते संप करून देवाकडे गेले. आणि मानव का गेला? अरे अडीच हजार, दीड हजार, पाचशे आणि एकदम शंभर साठ, हे आमचं आयुष्य वाढवा की जरा, म्हणले साठाचं काहीतरी वाढवा. मग कुत्री आणि गाढवं भटलीच होती पुढं देवाच्या, आणि ही मानव तिथे गेला सांगायला, ठीक आहे म्हणले, तुमची वीस तुमची वीस यांना देतो, शंभर करतो, जावा. आणि आम्हाला ती शंभर वर्ष आयुष्य मिळालं. धन्यवाद.